लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निपाणी तालुकास्तरीय शिक्षक दिन उत्साहात साजरा. निपाणी येथे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन जयंती निपाणी तालुक्यातील तालुकास्तरीय शिक्षक दिन कार्यक्रम संपन्न झाला.
स्वागत आणि प्रास्ताविक गटशिक्षणाधिकारी महादेवी नाईक यांनी केलं. मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचं पूजन आणि मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिकडे म्हणाले, आपल्या अंतर्गत जीवनासाठी, उज्ज्वल भवितव्यासाठी मार्गदर्शन म्हणून शिक्षक महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असतात. बाह्य सुखासाठी, अंतर्गत बदलासाठी शिक्षण महत्त्वपूर्ण योगदान देत असतं. शिक्षण नसेल तर मानवाची प्रगती होणं शक्य नसल्याचं सांगितलं. प्राणलिंग स्वामीजी यांनी आशीर्वचनातून मार्गदर्शन केले. यावेळी निपाणी नगरीच्या नगराध्यक्ष सोनल कोटडिया यांनी मनोगत व्यक्त केलं. शिक्षक दिनाचं औचित्य साधून निवृत्त शिक्षक व आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षकांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी उपाध्यक्ष संतोष सांगावकर, नगरसेवक जयवंत भाटले, राजू कुंदेशा, अरुणा मुतकुडे, राज गवंडा कागे, सुरेश कांबळे, सुनील शेवाळे, MT Janagavandar, SM Padlale यांच्यासह BRCCRC शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.